दक्षिण कोकणची काशी म्हणून नावलौकिक प्राप्त झालेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरची यात्रा चार मार्च ते सहा मार्च या कालावधीत महाशिवरात्री निमित्त मोठ्या दिमाखात संपन्न होणार आहे. यात्रा नियोजनाच्या दृष्टीने देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतीच्या कामे अंतिम टप्प्यात आली असून प्रशासनही सज्ज झाले आहे.
दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं लाखोनी शिवभक्तांच्या उपस्थितीत मोठी यात्रा भरते. श्रीदेव कुणकेश्वर मंदिर परिसरात भव्य सभामंडप उभारण्यात आला असून अखंडित विद्युत व्यवस्था, आपत्कालीन परिस्थितीमध्ये जाण्यासाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था तसंच मंदिरात गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी बॅरिकेटिंग आणि मजबूत रेलिंग करण्यात आलंय. या कामी स्वतंत्र स्वयंसेवकांचं योग्य प्रकारे नियोजन देखील करण्यात आलं आहे. यात्रेच्या वेळी गर्दीचा फायदा घेऊन चोऱ्या करणं, महिलांची छेडछाड करणं अशा प्रकारच्या घटनांना आळा घालण्यासाठी देवस्थान ट्रस्टकडून मंदिर आणि मंदिर परिसर, यात्रा परिसरात आवश्यक त्या ठिकाणी क्लोज सर्किट कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यावर्षी त्यात जम्बो कॅमेऱ्याचा देखील समावेश करण्यात आला आहे. तसंच देखरेखीसाठी स्वयंसेवकांचं भरारी पथक आणि समुद्रकिनारी सागरी सुरक्षा दल असणार आहे. देवगड महाविद्यालयाच्या वतीनं प्रशासकीय यंत्रणा तसंच आपत्ती व्यवस्थापन विभागात मदतीसाठी शंभर विद्यार्थी स्वयंसेवक असणार आहेत. या विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापन, शोध आणि बचाव, प्रथमोपचार, बिनतारी संदेश यंत्रणा, पाण्यातल्या व्यक्ती बचाव पद्धती अशा अनेक बचाव पद्धतींचं प्रशिक्षण तज्ज्ञ प्रशिक्षकांद्वारे देण्यात आलेलं आहे.
दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर यांचा महाशिवरात्री उत्सव दिनांक चार मार्च ते सहा मार्च या कालावधी कालावधीत होत असून सहा मार्च या रोजी पवित्र तीर्थस्थानाचा योग असून भाविकांनी याचा जरूर लाभ घ्यावा. श्री क्षेत्र कुणकेश्वराचं नियोजन पूर्ण झालेलं असून बॅरिगेडचं काम पूर्ण असून मंडप व्यवस्था तसेच पाण्याची व्यवस्था याही आम्ही यावर्षी पूर्ण केलं असून भाविकांना दर्शनाची सुलभ व्यवस्था होण्यासाठी जे वयोवृद्ध किंवा जे दिव्यांग जे अपंग असतील त्यांना स्वतंत्र लाईनची व्यवस्था केलेली आहे.
दर्शन अपंग स्वतंत्र
तसंच पाण्याची ठिकठिकाणी सुविधा केलेली असून भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट तसेच ग्रामस्थ कुणकेश्वर यांनी चोख बजावलेली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने आप आम्ही चाळीस सी सी टी व्हीची कॅमेऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. तसेच माईक सिस्टीमची व्यवस्था एस टी स्टँड ते देवस्थान तसंच देवस्थान ते पार्किंग व्यवस्था तसंच पावणादेवीपर्यंतसुद्धा आप आपण स्पीकरची व्यवस्था केली आहे.
समुद्र
त्यामुळे एका ठिकाणावरून सर्व माहिती भाविकांना मिळू शकेल, नियंत्रण कक्षात माहि माहिती ग्रामस्थांना मिळू शकेल.
पण नियंत्रण करतो.
तसंच यावेळी एस टीच्या सुविधा वेगवेगळ्या सु प्रकारे सुविधा केलेल्या आहेत. त्यात ब्राह्मणदेव देवगड
तारामोरी तारामोरी पूल तारामोरी
तिथून तारामोरी पूल बागवाडी अशी एस टी व्यवस्था केलेली असून तसंच पावणेदेवी मंदिर याकडून मालवणकडे जाणाऱ्या गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत.
श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीच्या प्रमाणात दिवसागणिक लक्षणीय वाढ होत आहे. यावर्षी अमावास्या बुधवार दिनांक सहा मार्च रोजी असल्यानं तीर्थस्नानासाठी येणाऱ्या भाविकांकरता संपूर्ण दिवसभर समुद्र तीर्थस्नानाचा लाभ घेता येणार आहे. समुद्र किनाऱ्यावरच्या भागांमध्ये सर्व ठिकाणी विद्युत व्यवस्था, पुरुष आणि महिलांकरता कपडे बदलण्याची व्यवस्था ठेवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पोलीस यंत्रणा आणि कुणकेश्वर ग्रामस्थांकडून भाविकांसाठी समुद्रकिनारी सुरक्षा पथकं असणार आहेत. या परिसरामध्ये राजकीय बॅनर्स आणि इतर बॅनर्स यापासून असुरक्षितता निर्माण होऊ नये यासाठीचं नियोजन देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्याकडून करण्यात आलं आहे. रस्त्यांवर कमानी बांधण्याला मनाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे पूजा ताट विक्रेते आणि व्यापारी यांना प्लास्टिक पिशव्या विक्री आणि वापर करण्यास बंदी घालण्यात आली आहे. श्री क्षेत्र कुणकेश्वर यात्रेचं थेट प्रक्षेपण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात तसंच संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात करण्यात येणार आहे. संपूर्ण यात्रा परिसरामध्ये एल ई डी स्क्रीनद्वारे प्रक्षेपण होणार आहे अशी माहिती देवस्थान ट्रस्टकडून देण्यात आली. यावर्षी एकच देवस्वारी श्रीदेव कुणकेश्वर भेटीला येणार आहे.
यावर्षी यात्रेची सुरुवात तीन मार्च रात्र एक वाजता प्रथम पूजा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते होणार असून त्यानंतर अडीच वाजता भाविकांसाठी दर्शन खुले करण्यात येणार आहे. यात्रा कालावधीमध्ये एकाच वेळी ग्रामस्थांमधून दोनशे स्वयंसेवक कार्यरत असणार असणार आहेत, ज्या करून जे जेणेकरून भाविकांना दर्शन सुलभ होईल. त्याचप्रमाणे आपत्कालीन व्यवस्थापनासाठी ग्रामस्थांचं एक पथक असून त्यांच्यासोबत यावर्षी देवगड केळकर कॉलेज यांचे प्रशिक्षित असे आपत्कालीनचे प्रशिक्षण घेतलेले शंभर स्वयंसेवक कार्यरत असणार आहेत. श्री कुणकेश्वर या क्षेत्राला महाशिवरात्री यात्रेमध्ये देवदेवता आपल्या गावातील ग्राम ग्रामस्थांसह कुणकेश्वर या तीर्थक्षेत्रावर भेट देण्यासाठी येत अस येत असतात. यावर्षी दाभोळे गावची पावनाई देवी यांसारख्या आणि इतरही गावाच्या देवदेवता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कुणकेश्वर या क्षेत्राला भेट देणार आहेत.
महाशिवरात्रीनिमित्त भरणाऱ्या या यात्रेसाठी श्री क्षेत्र कुणकेश्वरची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आली असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीची यात्रा देखील गर्दीचा उच्चांक गाठेल अशी माहिती ट्रस्टकडून देण्यात आली. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.